गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे, त्या निमित्ताने आपण आज शाही मोदक बनवतोय. नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. चला तर झटपट तयारीला लागूयात. शाही मोदक बनवण्यासाठी इथे आपण खजूर घेतलेला आहे. खजुराच्या बिया काढून घ्यायच्या आहेत. मनुके घेतलेत, बदाम कापून घेतलेले आहेत, अक्रोड कापून घेतलेले आहेत, पिस्ता कापून घेतलेला आहे, केशर घेतलेला आहे. इथे पुन्हा एकदा बदामाचे काप घेतलेले आहेत, ते आपल्याला बाहेर कोटिंगसाठी लावायचे आहेत, म्हणजे सजावटीसाठी लावायचे आहेत. तूप घेतलेलं आहे, ग्रीसिंगसाठी घ्यायचं आणि सुरुवातीला आपण ड्रायफ्रुट्स हे भाजून घेणार आहोत, त्यासाठी घेतलेलं आहे. इथे मी थोडी वेलची पूड घेतलेली आहे. सर्वप्रथम आपण हे खजूर घेतले आहेत, त्यातल्या बिया काढून घेऊयात. खजूर एका बाउलमध्ये ठेवून देऊयात आपण. या पद्धतीने सगळेच खजूर आपल्याला सोलून घ्यायचे आहेत, म्हणजे बिया याच्या वेगळ्या करायच्या आहेत. खजूर आपण सगळे सोलून घेतलेत, बिया सगळ्या वेगळ्या केलेल्या आहेत. इकडे मी कढई तापत ठेवलेली आहे. गॅसचा फ्लेम बारीकच ठेवायचा आहे. थोडं तूप घालून घेऊयात, अगदी थोडं घालायचं आहे, फक्त खजूर भाजून घेण्यापुरतं खजूर घालून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम अगदी बारीकच ठेवायचा आहे. लगेचच मनुकाही घालून घेतोय आपण, कारण मनुकाही चांगले सॉफ्ट झाले पाहिजेत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, अगदी 5-10 मिनिटातच बनणार आहे. खजूर छान असं सॉफ्ट होत चाललाय, बघू शकता. तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरलाही बारीक करू शकता हे, पण हे असं परतूनच घेतलेलं चांगलं, कारण काय होतं की मग मोदक जास्त दिवस टिकतील. तसंही हे मोदक बनवले की अर्धा तासाच्या आत पत्ते होतात, जास्त दिवस टिकायचा प्रश्नच येत नाही, एवढे चविष्ट बनतात. तुमच्याजवळ जे काही ड्रायफ्रुट्स अवेलेबल असतील ना ते टाका, नसतील ड्रायफ्रुट्स तर काहीच हरकत नाही, तुम्ही शेंगदाण्याचा कूट जरी टाकला ना तरीही चालेल. या स्टेजला मी गॅस बंद करून घेते. आता आपण हे जे ड्रायफ्रुट्सचा काप केलेले आहेत ना ते घालून घेऊयात. बदाम घालून घेते, अक्रोड घालून घेते, पिस्ता घालून घ्यायचे, सगळे एकत्र टाकून घेऊयात आपण. वेलची पूड घालून घ्यायचे.
पुन्हा एकदा सगळं मिक्सअप करून घ्यायचंय. अगदी शाही स्टाईल इथे आपले मोदक आता तयार होणार आहे. बघू शकता किती सुंदर दिसतंय मिश्रण आणि चवीलाही तेवढेच स्वादिष्ट लागतात. बघू शकता इथे छान गोळा तयार झालाय. अगदी 5च मिनिटाची रेसिपी आहे ही, झटपट अशी बनणारी. मस्तपैकी सगळे सुकेमेवे जे आहेत घेतलेले ते छान मिक्सअप झालेले आहेत. आता हा गोळा आपण प्लेटमध्ये बाहेर काढून घेऊयात आणि थंड झाला की नंतर आपण याचे मोदक बनवणार आहोत. मिश्रण बऱ्यापैकी ना असं थंड झालंय, मस्त बघू शकता आपण हातात घेऊ शकतो. आता इथे मी मोदकचा साचा घेतलेला आहे प्लास्टिकचा, बघू शकता मीडियम साईजचा आहे हा, अगदी छोटा नाही अगदी मोठा नाही, बघू शकता. ह्याला आपण तुपाने ग्रीसिंग करून घ्यायचंय सुरुवातीला, जेणेकरून जे आपलं मिश्रण आहे ते ह्याला चिटकून नाही राहणार. दोन्ही साईडला व्यवस्थित लावून घेऊया. सुरुवातीला आपण इथे बदामाचे काप केलेले आहेत ते टाकून घेऊया. केशरच्या एक दोन काड्या लावून घ्यायच्या. केशरच्या एक दोन काड्या लावून घेतलेल्या आहेत आपण, अगदी शेंड्याला लावून घ्या कारण दिसायला खूप छान दिसेल ते. आता हे जे मिश्रण आपलं तयार केलेलं आहे ते या साच्यामध्ये व्यवस्थित आपल्याला भरायचं आहे. शेंड्याकडे व्यवस्थित भरा म्हणजे मोदकाची जी टोक असते ना ती खूप छान येईल. दोन्ही साईडला आपण छान मिश्रण भरून घेतले. आता हे पॅक करूया आणि एक्स्ट्राचं जे सारण बाहेर आलंय ते असं बोटानेच खेचून घेऊयात. व्यवस्थित दाबून घ्यायचं, व्यवस्थित प्रेस करायचं आहे. कडा आहेत ते व्यवस्थित पुसून घेऊया, म्हणजे मोदक छान असा बाहेर निघेल. आपण खोलून पाहूयात. वा, बघू शकता किती सुंदर मोदक दिसतोय ना. आता अलगद आपण बाहेर काढूयात. वा, खूप सुंदर असा आपला इथे मोदक तयार झालेला आहे. बघू शकता किती सुंदर दिसतोय.
अशाच पद्धतीने आपण सगळे मोदक बनवून घेऊयात. थोडं ग्रेसिंग करून घेतलं मी पुन्हा एकदा. बदामाचे काप टाकून घेऊयात. तुम्हाला हवं तर तुम्ही पिस्त्याचे कापही घालून घेऊ शकता. सुरुवातीला टोकेकडे जे आहे ना टोक, तिथे सारण भरून घ्यायचंय आणि या साईडला आपण केशरच्या काड्या लावून घेऊया. टोकाकडे आपण सारण भरून घेतोय आधी. मोदक पॅक करून घ्यायचंय. एक्स्ट्राचं जे बाहेर आलेलं सारण आहे ते काढून घ्यायचं. असं आतमध्ये दाबून घ्यायचं आहे छान. तुम्हाला हवं तर तुम्ही यात डेसिकेटेड कोकोनट यूज करू शकता किंवा आपलं घरातलं जे खोबरं असतं ना, सुकं खोबरं, ते मिक्सरला लावून त्याचा किस याच्यात ऍड केला ना तरीही चालेल. बघू शकता छान असे मोदक आपले इथे तयार होत आहेत. अशाच प्रकारे मी सगळे मोदक इथे तयार करून घेते. आहेत ना अगदी झटपट बनणारे मोदक. माझा आजचा हा मोदकचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशा छान छान मोदकांसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.